आलं का कोणी? आलं का कोणी? हाय हाय हाय, कशी आहे सारू बेटा, कशी आहे?
चांगली आहे.
हां, हे नवीन अपडेट आलेलं आहे यूट्यूबवर, म्हणजे व्हर्टिकल लाईव्हचं. जसं इन्स्टावर Live येते तसंच यूट्यूबवर नवीन अपडेट आला आहे, तर ते ट्राय करायसाठी आम्ही Live आलो. आणि आज माझ्या मुलीचा birthday आहे, तर त्या वाढदिवसानंच आता आज birthday आहे तिचा, म्हणून थोडं विषय घेऊन आम्ही Live आलो आहे ना बाई. तर मग काय birthday सांग ना काही.
अ, केक आणते.
आ हां, अजून?
केक. अं, चिवडा.
चिवडा, अजून? हॅपी birthday म्हणते सगळे. Thank you म्हण सगळ्यांना.
Thank you thank you thank you.
हां, अजून आमच्या इन्स्टावर हिचा आहे, तर काय I D आहे हिची. तर आता पहिले ते हॅक झाली होती, तीन चार दिवस त्याच्याच मागं होतो. हिची I D hack झाली होती, तर म्हणजे लॉग इनच नव्हती फोनमध्ये, होतच नव्हती. तर रात्री आम्ही पूर्ण ट्राय केला रातभर, आणि आज तिच्या birthday च्या दिवशी तिची I I D म्हणजे वापस आली. तर तेही खुश आहे. आणि तिनं इंस्टाग्रामवर आता पोस्ट वगैरे टाकल्या तिच्या हॅपी birthday च्या. तर इंस्टाग्रामवर जाऊन नक्की तिला विश करा आणि शुभेच्छा द्या. आणि अजून काय, व्हिडिओही टाकला तिने एक, तर व्हिडिओ थोडासा चांगला आहे, तर जाऊन बघा. आणि सगळ्यांना धन्यवाद. आणि लवकरच माझी एक टेलिफिल्म येणार आहे. म्हणजे टेलिफिल्म म्हणजे एकदम मोठं असं काही काम नाही आहे, आपलं पहिलंच आहे टेलिफिल्मचं काम. तर टेलिफिल्मचं पहिलंच काम आहे, तर एवढं काही प्रोफेशनली आम्ही नाही केलं आहे. ज्या पद्धतीनं आम्ही घरच्या घरी करू शकतो त्या पद्धतीने एक टेलिफिल्म तयारी केली. आणि टेलिफिल्म म्हणजे कॉमेडीच आहे, इमोशनल वगैरे नाही आहे, थोडीफार कॉमेडी आहे. पण आम्ही प्रयत्न केला थोडंफार कॉमेडी आणि सिरियस दाखवायचा थोडाफार.
म्हणजे एवढं एवढे कॉमेडीवर नाही घेतला आम्ही. आता प्रत्येक विषय कॉमेडी नाही राहू शकत, त्यामुळं आम्ही थोडंसं केलं आहे, पण तुम्ही हसान भरपूर. आता तर येईल तो, नक्की सांगा तुम्ही, म्हणजे डायरेक्ट यूट्यूबवरच येणार असं काही नाही, आम्ही काही टॉकीज वगैरे लावणार नाही आणि यूट्यूबवरच देऊ. आपल्या प्रेक्षकांसाठी आहे तर आपल्या प्रेक्षकांसाठीच पाहायला. तर फक्त विषय असा आहे की एका घंट्याचं एक एका घंट्याच्या वर आहे थोडंफार. आतापर्यंत तुम्ही दहा मिनिट, पंचवीस मिनिट किंवा तीस मिनिटापर्यंतचे व्हिडिओ पाहिले आमचे, पण हा थोडासा मोठाच झाला. स्टोरी चांगली होती आणि पार्ट पार्ट करून टाकलं असतं तर मजा नसती आली. त्याच कारणाने आम्ही डायरेक्ट म्हणजे पूर्ण एक घंट्याच्या वरच गेला तो पूर्ण व्हिडिओ. तर लवकरच येणार आहे आणि त्याचं पोस्टर पण टाकू आम्ही. <clears throat> झाला आहे कंप्लीट. तर नक्की प्रतिसाद देजा त्या व्हिडिओला. आता व्हिडिओ म्हणजे टेलिफिल्म, आपण तर व्हिडिओच म्हणतो डायरेक्टली, तर आहे ते टेलिफिल्मच. तर जाऊन त्याला प्रतिसाद द्यायचा नक्की, आणि कसा वाटला काय वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर लवकरच येणार आहे, जास्त दिवस नाही, दोन चार दिवसात येऊन जाईल आणि पाहा जा नक्की. आणि माझ्या पोरीचा birthday आहे तर, आणि birthday आहे आणि हे यूट्यूबवर नवीन व्हर्टिकल Live, म्हणजे आतापर्यंत यूट्यूबवर Live जात होतो तर आडवं येत होतं, पूर्ण आडवं आडवं जात होता, आडवं होत जा, पण आता व्हर्टिकल आला आहे पूर्ण, म्हणजे जसं इंस्टाग्रामवर Live जाते तसं त्या प्रकारे अपडेट आला आहे यूट्यूबवर. तर मला तीन चार दिवसापासून ते नोटिफिकेशन येऊ राहिली होती की तुम्ही यूज करून पहा, यूज करून पहा, म्हणून मग मी आलो यूट्यूबवर आणि यूज करून पाहिलं. तसंही आज माझ्या मुलीचा birthday आहे, तर म्हटलं चला आपले प्रेक्षक लोकांनाही सांगणं होते. आणि माझी पोरगी कशी व्हिडिओ बनवते, थोडेफार कॉमेडी बनवते है ना. तर थोडंसं आठ एक दिवस झाले तिचा मोबाईलही फुटला होता, खराब झाला होता आणि अकाउंटही हॅक झालं त्या टायमात, त्याच्यामुळं तिचे व्हिडिओ नाही आले. पण आज टाकल्या पोस्ट आणि आज तिचा birthday आहे, तर आम्ही थोडंसं करू सेलिब्रेशन आणि ब्लॉगसुद्धा टाकू थोडाफार, ब्लॉग ब्लॉगसुद्धा नक्की बघ जा. आणि काही नाही, एकदम साधा सिम्पलच birthday आमच्या आरूचा, एवढं काही नाही, फक्त तिला गिफ्ट पाहिजे है ना. कोणतं गिफ्ट पाहिजे?
टेबल.
टेबल पाहिजे तिला स्टडी करायला. तर टेबल पण आज नाही देत हा, दोन चार दिवसांनी देईल.
हवं.
हां, तर असा विषय. आणि सगळ्यांचे धन्यवाद, तुम्ही शुभेच्छा दिल्या, धन्यवाद म्हणजे सगळे सगळ्यांना.
धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद.
अव धन्यवाद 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 नाही, सगळ्यांना धन्यवाद असं म्हण.
सगळ्यांना धन्यवाद.
Thank you thank you.
Thank you.
हां हां माझी पोरगी आता. तर असा आहे विषय. आणि लवकरच ब्लॉगही येईन आणि टेलिफिल्मसुद्धा येणार आहे, गरिबीत गिलाटा.
<laughs> नावच आहे टेलिफिल्मचं गरिबीत गिलाटा, पण ते पोस्टरवर आता तुम्ही आले जाय ते सांगून दिलं. पोस्टर गिस्टर काढू त्याचं बाहेर आणि मग नंतर रिलीजही करू, काही विषय नाही है ना. पण नक्की बघ जा पूर्ण स्टार्टिंग टू एंड, खूप मजेदार आहे आणि स्टोरी म्हणजे चांगली आहे थोडीफार. पण नाही आतापर्यंत तुम्ही पंचवीस तीस मिनिटाचे पाहिले आहे तर होऊ शकते जीवावरही येईन तुमच्या. पण टाईम असेल तेव्हा बा, अर्धा घंटा तुम्ही फ्री आहे बा, तर फ्री असल्यावर किंवा झोपताना बघू शकता. आणि म्हणलं पहा एंडिंगपर्यंत मजाच मजा आहे आणि एंड एंडही थोडासा चांगलाच आहे व्यवस्थित. तर चला सगळ्यांचे धन्यवाद, तुम्ही आले. मी म्हटलं सगळे विसरले का काय आपल्याला, तर एवढे आले तुम्ही आणि तुमचे खूप खूप ध- आभार मानतो आणि असंच प्रेम असू द्या, है ना. चला ठीक आहे, बाय.
बाय. आता कोणाला?